नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये मोठी गमतीची परिस्थिती निर्माण झाली. निवडणुका दिल्लीमध्ये आहेत आणि अस्वस्थता महाराष्ट्रातच तयार झालेली आहे. Mumbai महानगरपालिकेची निवडणुकीचं कारण पुढे केलं जातं, पण मला ते तसं वाटत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तथाकथित जो काही एक सेक्युलर प्रयोग 2019ला ह्या महाराष्ट्राने अनुभवला की तथाकथित महाविकास आघाडी नावाचा प्रयोग झाला, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी बसले आणि ही सगळी पवारांची खेळी कशी सांगितलं गेलं. हे सगळं 2.5 वर्षात तर ते उलटलंच, ती सत्ता गेली, महायुतीची सत्ता आली, पण तितका मुद्दा नव्हता. तरीही बोंबा मारता येत होती, मिंदे सरकार गद्दार, खुद्दार गद्दार, 50 खोके एकदम खोके, सगळी टीका करता येत होती. लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत पण हे चाललं. लोकसभेचे निकाल लागले, ह्यांना अजूनच काय म्हणता येईल त्याला भरती आली, त्याच्यातल्या जरांगेसारख्यांनी आंदोलन केलं, हे सगळं चालू राहिलं. म्हणजे मला वाटतं 26 नोव्हेंबर 2019चा तो शपथविधी आहे उद्धव ठाकरेंचा, तेव्हापासून त्याच्यात समजा एक 5-10 दिवस आधी सगळं सुरू झालं होतं, म्हणजे साधारणतः आपण 20 पकडूयात, 20 नोव्हेंबर 2019 तेव्हापासून ते विधानसभेचे निकाल लागेपर्यंत म्हणजे 23 नोव्हेंबर, म्हणजे बरोबर 5 वर्ष झाले बघा. आणि विधानसभेचे निकाल लागले आणि हे जे काही सगळा पत्त्याचा बंगला उभा केलेला होता सेक्युलर असा फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र, महाविकास आघाडी, सगळं सगळं कोसळलं. एका निवडणुकीच्या निकालामध्ये धाड धाड हा सगळा पत्त्याचा बंगला कोसळला. परिस्थिती इथपर्यंत आली ज्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ करतोय की अगदी काल परवाचीच गोष्ट आहे, महान विश्वप्रवक्ते यांनी अशी घोषणा केली की आम्ही स्वबळावरती निवडणूक लढवू, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आहेत. म्हणजे इंडी आघाडीचं कसं वाटोळं झालं, त्याचं खापर सगळं फुटलं जिकडं तिकडं, ह्याची अधिकृत एका अर्थाने घोषणाच विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी केली. तिकडे दिल्लीला वेगवेगळे पक्ष करायला लागलेत, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ करतोच आहोत. तिथे निवडणुका तोंडावरती आहेत आणि इंडिया आघाडी म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे डी राजा यांनी जाहीरच करून टाकले की आता इंडिया आघाडी नावाची काही गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. ममता बॅनर्जी काय बोलल्या, अखिलेश यादव काय बोलले, तेजस्वी यादव काय बोलले, लालू यादव किंवा शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा त्या संदर्भात काय बोलले ते बाजूला ठेवा. महाराष्ट्रातली मी तुम्हाला गोष्ट सांगतो. महाराष्ट्रामध्ये संजय राऊतांचं एक विधान आहे की आता शिवबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वतंत्रपणे किंवा स्वबळावरती कसं लढवणार आहे, दुसरीकडून हा पक्ष भाजपच्या बरोबर कसा जाणार आहे. सगळ्या वेगवेगळ्या म्हणजे काय अफवा म्हणा किंवा बातम्या म्हणा किंवा अर्धे मुर्दे वक्तव्य म्हणा, पण एकही बातमी अशी आलेली नाहीये की महाविकास आघाडी ठामपणे महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढच्या निवडणुका लढणार आहे.
आणि ह्यांनी सगळ्यात जास्त अस्वस्थ कोण झाला असेल तर आपल्याला असं वाटलं की राजकीय पक्ष आहेत ते अस्वस्थ होणार पराभवाने, ते तर झाले असतील ती गोष्ट वेगळी, ते समोर येतच आहेत. पण यांचे समर्थन करणारे जे सगळे आमचे लिब्रांडू पत्रकार होते, जे सगळे घंटा तज्ज्ञ होते, हेच अस्वस्थ झालेले आहेत. कारण की या सगळ्या लोकांना स्वप्न पडलं होतं की उद्धव ठाकरे तर एकदम सेक्युलर आहेत, उद्धव ठाकरे हे आपल्या वडिलाचा बाळासाहेब ठाकरेंचा वारसा चालवत नाहीयेत, उद्धव ठाकरे हे आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे जे कसे मनुवाद्यांना शिव्या देत होते, जे कसे ब्राह्मणी वर्चस्वाला शिव्या देत होते आणि त्यांची कशी ठामठोक भाषा होती आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र या चौकटीमध्ये बसणारं सगळ्यात फिट व्यक्तिमत्व म्हणजे कोणतं? प्रबोधनकार ठाकरे. आणि उद्धव ठाकरेंनी आता ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला, मुख्यमंत्री पदावरती बसले, त्याचे ते नेते तयार झाले, त्यांच्या त्या तेव्हा जेव्हा काय सभा व्हायच्या तेव्हा सगळ्यात उंच असं आसन उद्धव ठाकरेंना दिलेलं असायचं. आणि या सगळ्यांना अचानक स्वप्न पडलेलं होतं की अरे ही शिवसेना तर एकदम सेक्युलर आहे, वर्ल्ड बेस्ट CM आहेत ते उद्धव ठाकरे. आणि नेमकं म्हणजे भरोशाच्या म्हशीला टोणगा म्हणजे ज्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचं लालूच दाखवली की ते टुणकण उडी मारून इकडे येऊन सेक्युलर होणार आणि इकडचं सगळं गेलं की आता पुन्हा उडी मारून तिकडं, आता जसं आम्ही ते मागे एकदा वापरलं होतं सर्कशीमध्ये, त्या झोक्यावर एका झोक्यावरून हात सोडलाय आणि दुसरा झोका पकडायचा आणि दुसरा झोका तर काय हाताची ना, अशी अवस्था होऊन बसलेली उद्धव ठाकरे. आधी हिंदुत्व सोडून दिलं होतं आणि तो सेक्युलर झोका पकडला होता, त्याच्यावरून 2.5 वर्ष झुलता आलं, आता तो झोका सुटला आणि इकडे हिंदुत्वाचा झोका पकडायचा तो जवळ येत नाही आणि आता हे मध्ये अडकलेलं अशी परिस्थिती. ह्याच्यातून ते तर त्यांचं राजकीय दृष्ट्या किंवा वैयक्तिक स्वार्थापोटी जे काही नुकसान व्हायचं ते होत आहे, पुढं काय होईल माहिती नाही, पण ह्यांचं नुकसान होऊन बसलं ना. तुम्ही ज्यांची धुणी धुत होता, ज्यांच्या नावानं तुम्ही म्हणजे बँड वाजवत होता, म्हणजे मी परत त्यांनीच वापरलेली उपमा सांगतो, त्यांनी ती राहुल गांधीसाठी वापरली होती खरं तर त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, की सगळी वरात सजलेली आहे, बँडवाले तयार आहेत, घोडा तयार आहेत, आम्ही सगळं म्हणायला लागलो, पण ते नवरदेव घोड्यावर तर बसला पाहिजे ना. हे सगळं जे ह्यांचं बोंब होऊन बसली होती पुरोगाम्यांची, लिब्रांडोंची, पत्रकारांची, यांनी सगळ्यांनी सेक्युलर घोड्यावरती उद्धव ठाकरेंना जबरदस्तीच चढवलं होतं. आता अडचण अशी झाली की ह्यांनी जो नवरदेव ठरवलेला होता, ज्या नवरदेवासाठी सगळं सजून तयार होतं, 2.5 वर्ष तो जे काय चालायचं ते चाललं, पण आता तो नवरदेव दुसऱ्या नवरीकडे आषाढभूतपणे पाहत तिकडे निघून गेला आणि हे सगळे घोडा आहे, वाजंत्री आहे, वराती आहे, मंगल कार्यालय <laughs> सजलेलं आहे आणि तथाकथित यांनी प्रत्यक्ष जो नवरदेव 2.5 वर्ष त्याच्यावर बसवलेला होता तो आता गायब तिकडं पाठ करून बसलाय किंवा दुसरीकडे चाललेला.
अडचणीची गोष्ट कशी माहिती आहे का, आम्ही हा मुद्दा वारंवार सांगत आलेलो की प्रत्यक्ष एखादा विषय, कृषी कायदे तुम्हाला मी सांगतो उदाहरणार्थ, कृषी कायद्यांचं आम्ही समर्थन केलं होतं शेतकरी चळवळीमध्ये. मोदी सरकारने ते कृषी कायदे आणले. हे कृषी कायदे या सगळ्यांनी बदमाशपणा करून रस्त्यावरती उतरून झुंडशाही करून मागं घ्यायला लावले. हे सगळे त्याच्या डावे, लिब्रांडू, समाजवादी, काँग्रेसवाले, त्याच्यानंतर हे खालिस्तानवादी सगळे सगळे होते त्याच्यामध्ये, हरकत. आता ते कायदे मागे घेतले. मग आता आमच्यासारख्यांनी काय भूमिका घ्यायची? आम्ही अजूनही ठामपणे त्या कृषी कायद्याच्या पाठीशी आहोत. मोदी सरकारने हे कृषी कायदे वापस घेतल्याच्या नंतर आम्ही मोदींवरती आणि भाजप सरकारवरती टीका तेव्हाही केली, आताही करतो. ज्या मुक्त अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आम्ही सातत्यानं भूमिका घेतो, स्वतंत्रतावादी भूमिका घेतो, ती आजही तशीच आहे. ती आता मोदींनी कायदे वापस घेतल्याच्या नंतर परत पुन्हा मोदीला चांगलं म्हणणे असा नाही मुद्दा येत त्याच्यामध्ये. किंवा आता पुरुषोत्तम खेडेकर सारख्यांचा सत्कार जेव्हा गडकरी करतात तेव्हा आम्ही गडकरींचा निषेध करणार, गडकरींवर टीका करणार. तेव्हा असं नाही जमणार की असं कसं आपल्याला तर भाजपवाल्यांचं कौतुकच करायचं आहे, भाजपवाल्यांवर टीका नाही करायची. ह्यांचं पितळ या ठिकाणी उघडं पडतं. तुम्ही जेव्हा एखादा विषय हाती धरला किंवा आरक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता उघडपणे समोरून मान्य करत नाही की आरक्षणच नको म्हणून. आम्ही म्हणतो जातीवर आधारित आरक्षण जे आहे, फक्त SC STचं आरक्षण सोडलं तर बाकी कुठल्या OBC सगट कुठल्याही आरक्षणाला नैतिक आधारच नाही. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत तर ठामपणे हे सगळा विषय हा शेतीमालाच्या भावाचा आहे, आरक्षणाचा नाही, कोणीच म्हणायला तयार नाही. आणि ती गैरसोय आहे. राजकारण करायचं असेल तर आपल्याला आरक्षण या विषयात हातच घालता येत नाही असं भाजपपासून सगळ्यांचंच म्हणणं आहे. निर्भय बनव किंवा ही उद्धव ठाकरेंच्या ना सेक्युलर बनवून त्याच्या निमित्तानं आपली बमबम करणारे सगळे हे जे होते हे उघडे कुठं पडले माहिती आहे का, की जेव्हा उद्धव ठाकरेंनी आता पलटी घ्यायच्या तयारीत, प्रत्यक्ष काय होईल अजून माहिती नाही. आत्ताच जी बातमी समोर आली ज्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ करतो आहोत की आता विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी जाहीर केलं की उबाठा शिवसेना ही स्वबळावरती लढणार. स्वबळावर लढण्याच्या नंतर म्हणल्यामुळे यांच्या पोटात गोळा आला की ते इंडिया आघाडी गेली ना, मग जसं दिल्लीमध्ये गेली कचरा कोंडीत तशी इथं जायची वेळ आली. आता ना आता कसं करणार, आता आपण त्याचं समर्थन केलं होतं, आपण त्यांच्यासाठी प्रचार केला होता, आपण त्यांची भमभम करत फिरलं होतं. त्याच्यामुळे संजय राऊत यांनी ह्या सगळ्या तथाकथित पुरोगाम्यांची गोची करून ठेवलेली आहे. बघूयात काय घडतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.